हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त. भारवित विसरले, भारवित विसरले, भारवित विसरले, भारवित विसरले. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. नवे बरा हा लौकिक, नवे बरा हा लौकिक, नवे बरा हा लौकिक, नवे बरा हा लौकिक. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. पार्थीयासी सांगता गोष्टी, पार्थीयासी सांगता गोष्टी, पार्थीयासी सांगता गोष्टी, पार्थीयासी सांगता गोष्टी. घरची कुटी खातील, घरची कुटी खातील. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही, तुका म्हणे निवांत राही. पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी, पाहिले पाही परतोनी. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. नवे बरा हा लौकिक, नवे बरा हा लौकिक, नव्हे बरा हा लौकिक, नव्हे बरा हा लौकिक. आता कैसी, आता कैसी, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा.